एकवीरा माते की जय, आईला आईलो की जय.
तर गाईज, आता सकाळचे वाजले सात आणि आम्ही देवलात जाण्यासाठी रेडी झालेलो आहेत. तर आता आम्ही तिघच आहेत आणि दो दुसरे ते रूममध्ये आहेत, पावडर वगैरे लावतात. आता आम्ही थोडं फोटो बिटो काढण्यासाठी आलेलो आहेत.
खूप थंडी आहे.
जाम जाम पाऊस पण खूप आहे, पूर्ण भिजलोय आम्ही दोन दिवस पूर्ण. तर आता बघू ते येतील तेव्हा आम्ही जाऊ आणि वरती जाऊ आणि थोडं नाचू बिचू.
रातभर आम्ही गणपती पण जागवले.
Two hours later.
झालंय तरी अजून कोण येत नाही.
तरी अजून आमचा
आमचा वंडर बॉय आला. आव्या वंडर बॉय. आज ड्रेसिंग बघा त्याची पूर्ण. अरे ड्रेसिंग दाखव, ड्रेसिंग.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
ड्रेसिंगची किंमत सांगा.
तर मित्या पण आलेला आहे आणि विघ्नेश पण. आता आमचं पायथ्याजवळ दर्शन झालेलं आहे. आता आम्ही वरती चाललोय सर्वजण. अर्ध्यांचं झालंय, अर्ध्यांचं झालं नाही. तर आता आम्ही वरती जायला सुरू करू.
बघू शकता तुम्ही क्राऊड किती आहे, फुल फुल गर्दी आहे. ही आमची पब्लिक बघा किती गर्दी आतमध्ये सुद्धा. आणि आमची पब्लिक बघा, फुल पबजी, फुल पबजी. तर गाईज, या बाबाच्या अंगण मगाशी आलेला, पण आता त्या बाबाच्या अंगण काही नाही. बघू आता थोड्या वेळानं काहीतरी येईल तेव्हा दाखवू.
भूत बोललो याच्यावर.
उदो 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 आईलो आईलो
छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम
जय जय श्रीराम. काहीच बघू शकता आम्ही एकवीरा शेट देवला आलेलो आहे आमच्या आईच्या. तर आम्हाला इथं बाबा भेटलेले आहेत. तर
ओम चैतन्य
तर बाबा बोलतील आता एकवीरा माते की जय.
चित्र सुखदेव आई
बाबा बोला. आईलो आईलो
आई ग
अरे कहना क्या चाहते हो?
आई ग आई ग
आईलो एकवीरा माते की
एकवीरा माते की आई ग माते की एकवीरा माते की आई ग एकवीरा माते की आई ग
जय. आईलो जय. जय. आईलो जय. आईलो. बाबाने आमच्या भांडारा लावलेला आहे कसला तरी, बहुतेक पोर आहेत आमच्या सोबत. जय. एक आये आये बोलणे का आये आईलो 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 आईलो
एकवीरा माते की आई माऊलीचा माझ्या एकवीराईचा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
श्रीराम जय श्रीराम
जय श्रीराम जय श्रीराम. या आता आम्ही मध्ये आलेलो आहे, जाम जमलो. आमचे बाबा पण खूप जमलेले आहेत, जरा आराम करतात. आणि आमची पब्लिक पब्लिक पण गेम खेळतात आस्ते आस्ते. बघू आता आमचे बाबा पण खूप थकले, आता बसलेत बाबा, जरा आराम करतात. बघूया.
एकवीरा माते की
जय. तर गाईज आम्ही साडेसात वाजता लाईनीला लागलो होतो, तर फायनली आता आम्ही पोचले आहोत. जवळजवळ दहा वाजलेत तरी पण अजून आम्ही लाईनीलाच आहोत. तर बघू शकता तुम्ही आमची पब्लिक.
काय बोलायचं
माझ्याबद्दल काहीतरी बोललो ना.
तुझ्यामुळे मी लय प्रसन्न झालो.
नाव काय नाव नाव काय?
माझ्या जवळ आला, लय प्रसन्न झालो.
तर गाईज बघू शकता मी बाबांजवळ आलो म्हणून बाबा लय प्रसन्न झाले.
काहीतरी तुझ्या बाबांनी मला तुझ्या बाबांनी तुला माझ्या इकडे पाठवलं हेच मला काम.
मी तर याला आमचे बाबा तुम्ही याला गावात आमच्या गावाला गावाला
बाबा आमची पोरं आहेत क्रिकेटची, चार वर्षांत रतन बुवा खेळली पाहिजे. खेळतील ना? शंभर टक्के.
बस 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 बस.
हे
तर बाबाने आशीर्वाद दिला आपल्याला, खरा होतं त्याला आमच्या गावाची द्या होईल खरा, खेळू आपण रतन बुवा, डोंट वरी. पोराचा जोश आता आम्हाला नाही, पोरा खेळतील भारी, डोंट वरी.
आमचा फायनली दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही निघतो पोरं आमची. बघू आता आम्ही बाहेर गेल्यावर जरा फोटो बिटो काढू आणि फुल धिंगाणा डान्स करणार आहेत. म्हणजे आमची खूप खूप मजा आली आता आम्हाला ट्रिपमध्ये, कारण की आमची क्रिकेटच्या टीम आहे अंडर नाईन्टीनची. फर्स्ट टाइम आमचा ट्रिप होती कुठेतरी आणि आमची खूप इच्छा होती की आम्ही पहिला कार्यालाच यावं आणि आईच्या कृपेने आम्ही आलो. फुल फुल क्राऊड आहे, फुल पब्लिक.
पोचलेलो आहे. आता आम्ही रूम बघू कुठेतरी, कारण इथं खूप गर्दी आहे. रूम भेटेल का नाही माहिती असं समज नाही. टेम्पो झोपाची वेळ आहे आपली. बाय ना ती तुषार ए टेम्पो झोपाची वेळ येतोय. तर काय रूम नाही भेटले तर आमचं बघा हे दोन बेड आहेत नाही खाली आहे. तर आम्ही सर्वजण रूम बघायला चाललोय. बघा किती जण आले. तर रूम तर बघणार आहे हा दादा, आम्हाला काय रूमचं माहिती नाही. रातच्याला फार्म हाऊसच.
उमरा विमरा कुठं खाऊन जात.
तर गाईज आम्हाला रूम भेटे नाही, अर्धे आता तिकडे चाललेत आणि अर्धे आम्ही इकडे चाललोय. तर तुम्ही वातावरण बघू शकता. मारतेस ना दोनशे दे. हा अरे मार, अरे जा, अबे हिंमत नाही.
कपडा डायरेक्ट.
बघ दोनशे टी शर्ट घेशील एक. अबे मारूया. अरे मनात येतो मी मारते,
कपडे नाही रे भाई, नाही तर म्हणजे टाकल्यास एवढी.
मनात येते काय सांग. तर काही आमची पांडवा गँग बघू शकता तुम्ही. तू नको नुसतं माहिती आहे तुझी कट माहिती आहे आम्हाला.
भाई अस्सी हजार तिकट आहे, अस्सी हजार की.
ए तर एक तर मित्रांनो आता आम्ही रूमवर चाललोय. बघू कशी रूम आहे आमची. पाऊस बघा किती पडतो. तर गाईज फायनली आम्हाला रूम भेटली. हो मग मी इथं मी ए राज मग तुला काय बोललेलो, आपल्या इथं चालले पहिलं.
कॉल केलेला दादाला दुपारी काय बोला फुल आहे रूम.
दा
फुल होते रूम आहे ना, सगळे फुल होते.
हम्म असू दे, भेटले बाबा आम्हाला रूम. अरे आपला भेट
रूम सोना आम्ही
आम्ही इथं चाललेलो आहे.
नाही नाही अगं सोना
तर गाईज आम्हाला फायनल रूम भेटलेला आहे आणि आम्ही सगळं सामान पण ठेवलेलं आहे. बघू शकता आमचं सामान.
रिवो
तर गाईज आम्ही तर आम्ही बिनवेसनी पोरं आहे.
सेल्फ ड्रिंक. Yes yes.
रिओ चरल प्रशांतला हे खाली पण टाका.
तुषार आता काय कापते? तांबाड कापतो तुषार. कामसू पोरगा आमचा सुकूत. मित्रांनो, आमच्या मित्राने हाताचा मान दिलाय आपल्या आईला, बघू शकता. सांगतान कोण काम करायला नाही तर आमचा आव्या खूप झालाय. आव्या काय बनवतो स्पेशल? आणि आमचा काय नेहार चिकन सगळं धुतो, सगळं साफ करतो. साफच नेहार. तर गाईज आमचा स्टॉक बघू शकता तुम्ही, सगळं आमचं बिनवेश नाही म्हणून एवढं थंड आणलंय.
बुर्ज खलिफा बांधला बुर्ज.
हम्म. तर गाईज इथं सर्वजण नाचतात आणि या तिघांचा बघा, ह्यो तर बघा राक्षस फिरला यांच्या अंगात.
ते टीम मधला संसारी पोरा हे बघा, कोणाला भांडी घासायला पाहिजे असलं तर बघा, कर पुण्याचं जावं.
पुणारचा जावई.
भाई, उद्यापासून आईस पहिला घरात भांडी कसा लावणार आहे.
तर आई ज्याने कधी घरी घसली नाही भांडी, पण आता काय पोरात आल्यावर तेच कर काम करायला लागतंय. आणि मी आता सकाळचे सव्वा सहा वाजलेत, तर आम्ही कोणच रात्रभर झोपलो नाही, फक्त हे तिघं रात्रभर झोपले आहेत, बघू शकता. दुसरं सगळं हे असंच मस्ती चालू होती आमची. राज
तर हे बघ, पहिल्या आंघोळ केली.
पहिले याने आंघोळ केली, चार वाजता आंघोळ केली. आम्ही असंच बसलेलो सर्व. तर हे फक्त तिघ जण झोपलेले आहेत बघा सर, ओमकार, मितेश आणि ओबा.
उठा उठा.
आम्ही निघतोय,
निघतोय आम्ही टर्निंग टर्निंग पॉइंटला निघतो आता.
फुल मजा केली.
आम्हाला दोन बाल्या मामा भेटलेला आहे आणि तिसरा.
आयुष्कार मामा.